भाऊ, एक एक प्लेट पाणीपुरी देसान बरं.
दीपक, माझ्यासाठी अं, जास्त तिखट पाणीपुरी बनवायला नको लावशील. तुला माहित आहे ना मी तिखट खात नाही म्हणून.
हो हो मोहिनी, मला माहिती आहे तू तिखट नाही खात म्हणून. भाऊ, एक प्लेट अं, मोहिनीसाठी आहे ना कमी तिखटवाली देसान. हो हो भाऊ.
नाही बाई, दीपकजीला तर हेही माहीत आहे की मोहिनीला काय आवडते आणि काय नाही तर. हं, जाऊ दे, लहानपणीची मैत्रीण आहे तर माहीतच असेल.
दीपक, माझ्या हाताने पाणीपुरी खाय ना.
हे तर आता हद झाली, हद झाली आता. कधी माई हिंमत नाही झाली बायको असून म्हणायची की पाणीपुरी खावा मग हातानं, आणि लगे हे म्हणून राहिले लगे की पाणीपुरी खा दीपकजी. बापरे बाप, हे तर आता हद झाली बापा, हद झाली. लहान बेशरम पोरगी नाही आहे हां, दुसऱ्याच्या नवऱ्याला म्हणते की मग हातानं पाणीपुरी खा. किती बेशरम पोरगी आहे बापा, किती बेशरम आहे. नाही नाही, आता नाही पाहू शकत हे मी, हे नाही पाहू शकत मी, आता नाही पाहू शकत. चालली मी इथून आता, चालली आता, एक क्षण बी नाही थांबत मी इथं, चालली मी.
दीपक, तुला आठवते का आधी आपण असंच पाणीपुरी खायचो? मी तुला अशीच माझ्या हाताने पाणीपुरी चारत होती.
हो मोहिनी, पण आता पाणीपुरी चारू नाही शकत तुम्हाला.
हं, आता काय करू मी, काय करू आता? दीपकजी बी खाऊ राहिले तिच्या हातानं पाणीपुरी, काही म्हणून नाही राहिले. काय करू मी आता? मी नाही थांबत आता इथं, क्षणभर बी नाही थांबू शकत.
नाही मोहिनी, आधीचे दिवस वेगळे होते. आता मी तुझ्या हाताने पाणीपुरी नाही खाऊ शकत. आता माझं लग्न झालं, आता पहिलेसारखे दिवस राहिले का? कविता पाहणार तर काय विचार करणार? मी नाही खाऊ शकत तुझ्या हाताने पाणीपुरी. सॉरी मोहिनी.
काऊन हो मीराबाई, लहान चाट दिली बाई तुला मला? म्हणे शांताबाई येतो म्हणे तुझ्या वावरात नाही येतो म्हणे पेरण्याले. हां, पेरण्याले काही आली का तू? हां, माय राहिलं हो वावराचं पेरणं. चला ना माय चार पाच जणींना पेरून द्या ना मा वावर तेवढं.
का हो शांताबाई, कुठं चाट दिली मी ना? तुला म्हटलं होतं ना दोन तीन दिवसांनी येतो म्हणून त्या वावरामध्ये. अं, उद्या येतो ना उद्या.
पण बाई ना बाया तुला पाहा लागतील.
शांताबाई, ते टेन्शन नको घेऊ तू, बाया आहे माझं.
पाहिशील माय विश्वासाच्या बाया पाहिशील, नाही तर टायमावर देतील चाट.
नाही वा, विश्वासाच्या बाया आहे, चांगल्या बाया आहे. अं, शांताबाई, तुला एवढी घाई होती तर मग ते सुभद्राला घेऊन काऊन नाही गेली? सुभद्राजवळ बी तर चार पाच बाया आहे, ते तर चालली याच्या त्याच्या वावरातनी. अं, तुला काऊन नाही म्हटलं की चाल म्हणून मग वावरात नाही दे तेवढं पाव वावर पेरून?
कुठं माहिती सुभद्रा आपली गोष्ट घेते का ते? हां, आपली गोष्ट नाही घेत ते कानावर, लोकांची करीन ते किती कामं, आपले नाही करून देत.
हा, थोडीशी हुकेल आहे ते.
पाय हो माय, उद्या नक्की मग उद्या राहू मग मी तुमच्या वाटीवर.
हो शांताबाई, पक्का.
माय बाई त्या दिवशी शेवंत आली होती, मला म्हणे शांताबाई मा वावरात नाही चाल म्हणे, माय तेवढं वावर पेरून दे म्हणे, मी येईन म्हणे त्या वावरात नाही कामाले. माय कायचं माय तिच्या वावरात नाही गेली, तिचं वावर पेरणं झालं आणि आली नाही माय बाई माया वावरात नाही पेरण्याले. मी म्हटलं तर म्हणे शांताबाई हे काम आहे आणि ते काम आहे, आली नाही बाई ना ते.
नाही बाई शांताबाई, तूही कोणत्या बाईच्या नांदी लागली बाई? ते बाई का सुतावर आहे का?
हो माय बाई, काही सुतावर नाही आहे ते. मग उद्या पक्क पेरून देता मा वावर?
हो ना शांताबाई, मीच काळजी राह तू. उद्या येतो आम्ही त्या वावरात नाही, चार पाच बाया आहे, अं, पाव वावर पेरून घेऊ उद्या.
बरं माय मग.
चल शांताबाई, येतो मग मी. तू कुठं चालली होती तर?
काही नाही वा, मी बायाच पाहत होती. आता तू मला भेटली, आता तुला सांगितलं ना हाय तर बाया, आता नाही पाहत बाया, आता घरी जातो.
चाल ना मग घरी, इकडे जाईन तुझ्या घर बी चाल ना, सोबतच जाऊ ना.
नाही वा, मला थोडं दुकानात जायचं आहे, थोडंसं सामान घ्यायचं आहे, दुकानात जातो मग मी.
बरं शांताबाई, येतो मग मी.
हा ये ये. चल माय बी भेटल्या बाया आता. आता मी बाया पाहायला चालली होती, आता जाऊ दे, आता आता दुकानात जातो, थोडंसं सामान घेऊन घेतो. आई माय म्हणतं थैलाच नाही आणला, जाऊ दे दुकानदाराला एखादं बोरं मागून घेईन कायचंही.
दीपकजीनं मला धोका दिला, धोका दिला दीपकजीनं. आता मी कधीच नाही बोलणार दीपकजी संग. आता मी आई बाबाच्या इथं चालली जातो. आता एक क्षण बी नाही थांबत इथं, आता नाही थांबत. ऐ माय बाई, हे तर मला कविता दिसू राहिली आणि हे रडू काऊन राहिली माय बाई? आताच तर लग्न झालं हिचं आणि एकटीच दिसू राहिली, न, दीपकही नाही दिसू राहिला, सोबत कोणीच नाही दिसू राहिलं. माय बाई काय झालं व? हे काऊन रडू राहिली माय एवढी? हं, आता आता नाही, आता नाही, आता डोक्याच्या वरून पाणी गेलं माया. कविता, कविता, कविता आहेस ना तू? इकडे ये बाई, काय झालं तुले? काऊन रडू राहिली तू? इकडे ये माझं. काही नाही काकू, काही नाही झालं. पहिले इकडे ये माझं, इकडे काय झालं सांग मला. काही नाही झालं काकू, काही नाही झालं. हा बाय, खोटी नको बोलू, खोटी नको बोलू तू. पाय तू रडू राहिली, काय झालं मला सांग, मला सांग. मी का दुसरी येऊ का कोणी? मी अ, तूहीच आहो, हां रिश्तेदार आहो मी तुही. सांग ना मला, मला सांग काय झालं. मी कोणाला नाही सांगेन, सांग, भिऊ नको. नाही काकू, काही नाही झालं. पाय बाई ना रडू राहिली आणि म्हणते काही नाही झालं, काही ना काही झालं. मला सांग, मी का कोणी दुसरी येऊ का त्यासाठी? दुसरी येऊ का मी? हं? सांग मला, सांग. काकू ते आहे ना, ते ते काय ते ते करू राहिली सांग ना. काकू दीपकजी आहे ना, दीपकजीचं बाहेर चक्कर चालू आहे. माय बाई काय कुठं चक्कर चालू आहे? काय बोलू राहिली तू कविता? काही तुला समजू राहिलं का बाई तू काय बोलू राहिली तर? हो शांत काकू, मला समजत आहे मी काय बोलू राहिली. माय बाई कोणासंग चालू आहे हो चक्कर? दीपकजीची ते जुनी प्रियसी आहे, लग्नाच्या आधीची प्रियसी आहे ते. अं, पहिले दोघांचं चक्कर चालू होतं, नंतर मग दोघांचं ब्रेकअप झालं, तर ते चालली गेली होती अं, मुंबईला जॉब करायला आणि हे इकडे राहिले. अं, तर मग त्याच्यानंतर त्याचं माझ्यासंग लग्न झालं. आता ते डबल वापस आली, यायची फॅमिली फ्रेंड आहे ते, तर ते आता आमच्या घरीच येऊन राहू राहिली. माय बाई काढून द्या ना माय घरातून. आहे ना तुम्ही तिघी तिघी आहे ना, जावा जेठाण्या तिघी तिघी आहे, कांडा ना तिला पकडून चांगलं. नाही नाही काकू, माई सासू नाही का, माई सासूला आवडते ते, म्हणून आम्ही काही करू नाही शकत. आता मी मी नाही राहत काकू, आता इथं मी नाही राहत, आता मी आई बाबाच्या इथं चालली जातो. बाई अशी पागलपणा नको करू बरं, काही घर सोडून नको जाऊ. तू आहे म्हणून थोडासा दबाव आहे त्याच्यावर. अं, तू चालली जाशील तर कोण पाहिन दीपकले? हां कोण पाहिन? तिच्या तर मना लायकीचं होऊन जाईल. तिनं तुले घरातून काढायसाठीच प्लॅन केला होता, हा असं कर तसं कर त्याच्याजवळ ये. तू तिचा प्लॅन सक्सेस करू राहिली. तू काय चालली घर सोडून? तिला राह ना घर सोडून, तिचं घर आहे का ते? तुझं घर आहे, तू राह ना तिथं आणि तिला पाठव ना तिच्या घरी. तू काय हिंमत हारू राहिली? हिंमत नको हारू. तू चालली जाशील तर त्या नवरा अजून मोकाट होऊन जाईल, तुमच्या घरातच राहते म्हणते ते बाई, आणि मग तिला अजून चान्स भेटून जाईल अं, दीपकच्या जवळ यायचा. तू कायला चान्स देऊ राहिली? तू कायला घर सोडून चालली? तुझ्या घर आहे ते, तिचं घर आहे का? तिला काढा घरातून तुम्ही. काकू तिला कसं काढायचं घरातून, कसं काढायचं मला तर काही समजून नाही राहिलं. ते जाणार नाही आहे घर सोडून, ते कधी नाही जाणार. मला घरातून काढून टाकणार पण ते नाही जाणार. ऐ माय बाई व, अशी कशी नाही जाणार? मी येऊ का, मी येऊ का तिथं? मग सांगू का त्या सासूले? आणि तिलाही पाहतो आणि ती त्या सासूले पाहतो. नाही नाही काकू तुम्ही नका येऊ. नाही नाही, माई सासू म्हणेन की घरातल्या गोष्टी बाहेर सांगते माई सून, नका येऊ काकू तुम्ही. पाय बाई अशी बी नाही म्हणते आणि तशीही नाही म्हणते, पण तू घर सोडून जाऊ नको कविता, जाऊ नको. मग काय करू काकू मी, काय करू? मी माझ्या डोळ्यानं असं पाहू नाही शकत. नाव काय आहे तिचं, नाव काय काकू? तिचं नाव मोहिनी आहे. असं मोहिनी आहे है ना? पाहतो ना मी, पाहतो ना आता तिला पाच लागेल मला कोण आहे मोहिनी तर. आणि इकडे कुकडे गेली होती तू? इकडून रडत रडत येऊ राहिली, तुझे घर तर इकडे आहे, आणि कुकडून येऊ राहिली तू रडत रडत, काय झालं?
काकू आज दीपकजीला आहे ना सुट्टी आहे, तर दीपकजी म्हणे की आपण चल दोघं जण पाणीपुरी खाले जाऊ. मग आम्ही चाललोच होतो पाणीपुरी खाले, तर ते मोहिनी काय म्हणते मला पण खूप आवडते म्हणते पाणीपुरी, मला बी खायची आहे म्हणे, तर तेही आली आमच्यासोबत. आई माय बाई, तुम्ही दोघं नवरा बायको चालले होते ना पाणीपुरी खाले, तिला काय घेतलं मग तुला सोबत? मी नाही घेतलं काकू, माझ्या सासूनं पाठवलं. तुझी सासू बी चांगलीच रग गेलाय. मग काय झालं? मग आहे ना काकू, मायासमोर ते मोहिनी आहे ना दीपकजीला आहे ना हातानं पाणीपुरी चारत होती. हे माझ्यानं सहनच नाही झालं काकू, म्हणून मी तिथून रडत रडत चालली आली. हो व, तू हे बी बरोबर आहे, कोणीही बाईले सहन नाही होत. कोणती बाई आपल्या नवऱ्याला हातानं काही चारू राहिली तर हे आपल्या कोणाच बाईले सहन होत नाही. मी समजू शकतो तुझी हालत, समजू शकतो मी. तरी सांगा काकू, मी कशी तिथं थांबणार, कशी थांबणार, म्हणून मी तिथून एकटीच चालली आली. मी बोलू का दीपकसोबत? मी सांगू का त्याले? हां नाही नाही काकू, तुम्ही नका सांगू, त्याले राग येईन, त्याले म त्याले असं वाटेल की कवितानं घरातल्या गोष्टी बाहेर सांगितल्या, तेही कल्ला करतील मला. हा पाय बाई, अशी नाही म्हणतं तशी नाही म्हणतं, मग पागल होतं का टेन्शन घेऊ घेऊ एकटी? पागल होतं का तू? काय करू काकू मी, काय करू काहीच समजून नाही राहिलं. तू घरी जाय, घरी जाय, तुझं डोकं शांत कर आणि मग मी येतो तुला भेटायले. असंच काही कारण करून मी तुला येतो भेटायले आणि त्या मोहिनीला पाहतो मग. बरं काकू. पंचफुला एक एक दिवस करून लय दिवस लांबू राहिले बाई ना, जातो ना मी आता, उद्या जातो मी माघारी. थांबून जाणं बाई, एक दोन दिवस अजून थांबून जाणं. नाही व, एक दोन एक दोन दिवस करू करू चांगले दिवस लांबू राहिले बाई ना, जातो मी घरी आता. काहून ना त्या इथं गमू नाही राहिलं का तुम्हाला? नाही व, गमाचं नाही, असं गमत आहे मला, पण आता जा लागेल ना. हां किती दिवस थांबशील कोणाच्या घरी? एक ना एक दिवस आपल्याला आपल्या घरी जाच लागते बाप्पा. काहून ना त्या तुमची खातीरदारी नाही करू राहिलो का आम्ही? नाही व, तुम्ही तर लय चांगल्या लय चांगल्यानं ठेवू राहिल्या मला, पण जातो ना बाई ना मी घरी. माय बाई कविता, कविता कशी काय आली व? तू तर आताच गेली होती ना पाणीपुरी खाले. काय कविता? कोण बाई, तू दीपकसोबत गेली होती ना पाणीपुरी खाले आणि तू रडत रडत काऊन आली? एकटीच आली का? दीपक आणि मोहिनी कुठे आहे? ते नाही आले दोघं? तू एकटीच काऊन आली? सध्याच तर गेली होती. काही नाही झालं आता, अशीच आली मी, अशीच आली. नाही बाई, हे आताच तर चांगली गेली होती हसत खेळत आणि रडत रडत काऊन येऊ राहिली माय बाई? काय झालं? सविता, सुप्रिया, जा बरं पा बरं तिच्या रूममध्ये काऊन रडू राहिली, काय झालं तर? हे कविता ही पुरी तमाशेखोर आहे बाई, हिचे तमाशेच चालू राहतात, काही झालं की रडणं, काही झालं की रडणं, काही नाही अशीच रडत असेल. नाही हो, काही ना काही झालं असेल म्हणून रडू राहिली ना, एकटीच आली ना पोरगी, तुला काही लाज नाही आहे का हो? हां पंचफुला, लाज नाही वाटत का तुला काही? तू सून एकटी रडत रडत आली, तुला काही नाही वाटू राहिलं का? जाय हो सुप्रिया, काय झालं पाहून ये जाय. हो आता पाहून ये तुम्ही, काय झालं तर. चल चल सविता, पाहू बरं काय झालं कविताला तर, चाल बरं. हो चला ताई, रडत रडत आली ते बिचारी, चला बरं काय झालं पाहू. काही नाही झालं ना बाई, अशीच तमाशे करत राहते ते, आदतच आहे तिले. नाही वा, रडू राहिली ना पोरगी, काही बोलतं का हो? मला वाटते मोहिनीनंच काहीतरी केलं वाटते. नाही हो बाई, मोहिनी काय करीन, लय चांगली पोरगी आहे ते, मी तिला लहानपणापासून ओळखतो, चांगली पोरगी आहे ते, कायला काही करीन. तू या तुझ्या सुनीवर भरोसा नाही आहे आणि त्या मोहिनीवर भरोसा आहे नाही? नाही हो बाई, मी तिला ओळखतो लहानपणापासून, तिला ओळखतो, तिच्या मायबापाला ओळखतो, चांगली पोरगी आहे ते. हो हो माहिती आहे मला किती चांगली आहे, मी ओळखलं तिला. तू मोहिनीला ओळखतो ना, मी कविताला ओळखतो, कविताला चांगली पोरगी आहे माहिती आहे मला. काय बाई तुम्ही मलाच बोलू राहिला बाप्पा, मी न रडवलं तिला, मी न मारलं तिला कविताला, काय केलं मी ना? मी ना काहीच तर नाही केलं, काही बोलली नाही काही नाही, ते सरळत आली बा तिकून, तुम्ही मलाच बोलू राहिल्या. तू बोलू कशी राहिली, कशी बोलू राहिली तू, तू तुला समजू राहिला कशी बोलू राहिली तर? तू इसून रडत रडत आली, तुला काही वाटू राहिलं?
काही नाही बाई, ते छोट्या छोट्या गोष्टीवर रडत राहते, झालं अशीन काही. दे पापडी नशीन दिली पाणीपुरीवाल्यानं म्हणून रडत अशीन. पंचफुला तुले मजा का सुचू राहिला का? मजा का सुचू राहिली का? मजा का करू राहिली का तू? नाही हो बाई, अं, पाठवलं ना सुप्रियाला आता, जसं पाहिजे ते काय झालं तिले तर.
आई, कविता आली का घरी?
हो रे आली, तिच्या रूममध्ये आहे. का रे दीपक, काय झालं तिकडे? काय झालं? काऊन रडत होती कविता? कविता रडत रडत आली आणि ती पोरगी. काय केलं तू ना? काऊन रडू राहिली ते? तू ना तुझ्या बायकोले चांगल्या नेलं तर चांगल्यानं तिला आणायला पाहिजे होतं ना. एकटीला आलं पाठवून दिलं बिचारीला, एकटी आली ते. काय झालं? काय झालं तिथं असं की ती एकटी आली घरी रडत रडत? काय झालं? राहू दे ना बाई, त्याला काय बोलू राहिल्या? त्याच्यात त्याची काय गलती आहे बिचाऱ्याची? अशीच आली शिन ती रडत, त्याला काय बोलू राहिल्या? पंचफुला तू चुप बस, तासंग नाही बोलू राहिली मी, मी दीपक संग बोलू राहिली. सांग रे दीपक, काय झालं? काऊन रडत होती कविता?
आता मी सर्व सांगतो, सर्व सांगतो तुम्हाला. कुठे आहे पहिले सांगा मला, कविता कुठे आहे?
आता सांग मला, नंतर नको सांगू.
सांगतो ना त्या, सांगतो ना, पहिले मला कविता जवळ जाऊ द्या.
चल पंचफुला, आपण बी पाहून येऊ काय झालं तिले तर. काही नाही झालं ना बाई, अशीच रडू राहिली ते. चला बाप्पा आता तुम्ही म्हणून राहिला तर पाहून येऊ.
<laughs> I am so happy. माझा प्लॅन सक्सेस झाला. मी जसा विचार केला होता तसंच झालं. मी जाणून तिला उकसवलं, मी जाणून अं, दीपकला पाणीपुरी खायला फोर्स केला. मला माहिती होतं हिला राग येणार आणि ही रडत रडत घरी येणार. आता हिच्या आईवडिलाकडे चालली जाणार आणि मला चान्स भेटणार मग दीपकच्या जवळ यायचा. हं, माझा प्लॅन सक्सेस झाला, सक्सेस झाला माझा प्लॅन. मी किती हुशार आहे ना. हम्म, मला वाटलंच होतं असं होणार म्हणून आणि तसंच झालं. पण असा मी प्लॅन केला होता, पण मला असं वाटलं नव्हतं की दीपक अ, एवढा रिॲक्ट करीन म्हणून तिला खराब वाटेन तर दीपक एवढा धावत पळत येईन. त्यांनी पाणीपुरी बी नाही खाल्ली आणि तिच्या मागं धावत धावत आला. मला असं वाटलं नव्हतं की हा एवढा प्रेम करत असेल म्हणून तिला. मला आता हेही समजलं की कविताला हा खूप प्रेम करतो. मला खूप मेहनत करावं लागेल. कविताला हा आसानीनं सोडणारा नाही आहे दीपक. पण कधी माझ्यावर तर एवढं प्रेम नव्हतं केलं दीपकनी. मला तेवढं कधी चांगलं पाहत नव्हता, माझी तेवढी कधी केअर नव्हता करत. कविताची खूप जास्त केअर करतो हा. हम्म, पण आता केअर नाही करत आहे. कविता गेल्यावर माझीच केअर करीन ना. आता कविता जाणार तिच्या माहेरी आणि मला चान्स भेटणार दीपकच्या जवळ यायचा. मी अं, आईचं तर मन जिंकेलच आहे, हळूहळू करून घरातल्या सर्वांचे मन जिंकून घेईल आणि कविताचा पत्ता साफ.
कविता काय झालं? काऊन रडू राहिली तू? आणि तू एकटी काऊन आली? दीपक भाऊजी कुठे आहे? आणि ते मोहिनी बी गेलती ना तुमच्यासोबत, तेही नाही आली, दीपक भाऊजी नाही आले आणि तू एकटी आली आणि तेही रडत रडत. काय झालं बाई? सांग ना मला, मला तर भेव लागत आहे बाप्पा, काय झालं आणि काय नाही तर सांग ना, बोल ना. काही नाही झालं ताई, तुमच्या देरालाच विचार सांग काय झालं आणि काय नाही तर, तेच तुम्हाला चांगल्यानं सांगतील. मी नाही सांगत, मी नाही सांगत. कविता सांग ना, सांग ना बाई ना, आम्हाला तर भेव लागत आहे, काय झालं आणि काय नाही सांग ना. तू तर रडूच राहिली आली तेव्हापासून. काय करू ताई, रडू नाही तर काय करू मी, काय करू? सांग ना कविता काय झालं तर सांग, तुला माझी शपथ आहे, सांग. ताई मोहिनीनं आहे ना दीपकजीले आहे ना हातानं पाणीपुरी चारली आणि म्हणे खा म्हणे, आपण पहिले तर असंच पाणीपुरी खात होतो, मी तुला तुझ माझ्या हाताने पाणीपुरी चारत होती, असं तसं माझ्यासमोर बोलू राहिली होती. ताई मला ते सहनच नाही झालं. ते मोहिनी पाणीपुरी चारत होती ना दीपकजीले आणि अशी बोलत होती ना, ते माझ्यानं सहनच नाही झालं, म्हणून मी एकटी चालली आली वापस. माय बाई वा, लहान नाही झाली हिची आता. हे तर मी तर इले हलक्यात घेतलं होतं, मी नाही इले, हे तर चांगलीच पोचेल निघाली. हो वा, मोहिनी लय हुशार आहे, दिमाकानं लय हुशार आहे ही पोरगी, लय हुशार आहे.
कविता, तू बिना सांगता एकटी काऊन चालली आली तिथून? पाणीपुरी काऊन नाही खाल्ली तू? तू एकटी काऊन चालली आली?
काऊन दीपक भाऊजी, तुम्हाला नाही माहीत का कविता काऊन आली एकटी तर? माहीत नाही का तुम्हाला?
अं, नाही, मला असं वाटलं होतं की इन म्हणून इले राग, पण एवढा इन हे असं नव्हतं वाटलं. कविता, बोल ना माझ्यासोबत.
ताई, तुमच्या देराला सांगून द्या तुम्ही, मला बिलकुल अं, त्यांच्यासंग बोलायचं नाही आहे, सांगून द्या त्यांना.
कविता, काऊन नाही बोलायचं माझ्यासोबत? मा इकडे पाहून बोल बरं, मा इकडे पाहून बोल.
ताई, अं, यांना सांगून द्या की मला यांच्यासंग बोलायचं बी नाही आहे आणि यांच्या इकडे पाहायचं बी नाही आहे.
काऊन कविता अशी काऊन करू राहिली, अशी काऊन बोलू राहिली तू माझ्यासोबत?
भाऊजी, मी ना तुम्हाला लय चांगलं समजलं होतं, लय चांगलं समजलं होतं तुम्हाला. मला नव्हतं वाटलं तुम्ही असे करसान म्हणून. त्या मोहिनीच्या हातानं तुम्ही पाणीपुरी खाल्ली ना? हां, मोहिनीने तुम्हाला पाणीपुरी चारली ना?
हो वहिनी, तिनं माझ्यासमोर आणली होती की खाय म्हणे पाणीपुरी, पण मी ना तिला दूर करून दिलं, मी ना खाल्ली नाही. तोपर्यंत कविता रागारागानं इकडे घरी येऊन गेली होती. अं, कविताला माहीतच नाही मी मोहिनीला किती बोललो तर लय बोललो मी तिले.
तुम्हाला वाटत नाही का भाऊजी की मोहिनी अं, जास्तच करते म्हणून? तुम्हाला वाटत नाही का? अं, का गरज आहे कोणाच्या नवऱ्याले हातानं पाणीपुरी चारायची? पहिले होतं तर पहिल्याची गोष्ट वेगळी होती, आताची गोष्ट वेगळी आहे. ते तुमची बायको तुमच्यासोबत असताना कशी काय तुम्हाला पाणीपुरी चारू शकते? गलत आहे ना तिचं?
हो वहिनी, मला माहित आहे गलत आहे, म्हणूनच तर बोललो ना मी तिले. वहिनी, तुम्ही तर समजावून सांगा कविताले, तुम्ही बी माझ्यासोबत रागा रागान बोलू राहिले बा, तुम्ही तर समजून घ्या वहिनी. सुप्रिया वहिनी, तुम्ही तर समजून घ्या मला. तुम्ही मला ओळखता ना, आताची ओळखता का मी असा हाव का, तुम्हाला माहित आहे ना?
हो भाऊजी, मला माहीत आहे तुम्ही कशा आहेत, पण तुमच्या मनात काही नाही आहे हे मला माहीत आहे. पण त्या इले समजायला पाहिजे ना, मोहिनीले समजायला पाहिजे ना की कोणाही बायकोला खराब वाटते. हां, कोणतीही बायको असो, किती विश्वास असला नवऱ्यावर, कोणती बाई आपल्या नवऱ्याला काही चारू राहिली तर कोणाही बाईची जीवार येते.
हो वहिनी, अं, मी समजू शकतो, पण याच्यातनी माई काय गलती आहे, माई काय गलती आहे बुवा? ते चालत होती, मी तर तिला नाही म्हटलं, माई काय गलती आहे सांगा ना तुम्ही समजावून कविताला, सांगा ना.
ताई, आता तुम्ही मला समजून नका सांगू, आता मी कोणाचीच नाही ऐकणार, आता नाही ऐकणार मी. आता माझ्या डोक्याच्या वरून पाणी गेलं, आता मी शिधी मा माहेरी जातो, माझे कपडे भरतो आणि मी मा माहेरी चालली जातो. दीपकजीला म्हणा मला सोडून द्या तर सोडून द्या, नाही तर मी एकटीच जातो.